लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभुमीवर जागावाटपाचा तिढा कायम आहे. अशात रामदास आठवले हे एनडीएमध्ये नाराज असल्याचं बोललं जात आहे. जागा वाटपाच्या मुद्द्यांवर आठवलेंनी नाराजी बोलून दाखवली आहे. नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर.
माझ्या पक्षात आहे की लोकसभेत खासदार नसतानाही मला मंत्री बनवलेलं आहे. म्हणजे मला एकट्याला बनवलं म्हणजे सगळं झालं असं नाही आहे. त्यामुळं शिर्डी लोकसभेचा आणि सोलापूर लोकसभेचा विचार करावा.
फॉर्म्युला जो आहे तो जागा वाटपाचा पुढे येत आहे महाविकास आघाडीचा. वंचित शिवाय हा फॉर्म्युला जो आहे तो महाविकास आघाडीचा पुढे येत आहे. जर वंचितला सोबत घेतलं नाही तुम्ही महायुतीचं निमंत्रण वंचितला देणार.
मला वाटतं की वंचितला वंचित ठेवण्याचा प्रयत्न या महाविकास आघाडीचा दिसतो आहे. एकतर प्रकाश आंबेडकर आमचे बाबासाहेबांचे नातू आहे आणि ते त्या ठिकाणी जाण्यासाठी उत्सुक असतानाही त्यांना घेण्यासाठी चाल धकत होती आहे, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न होता आहे. त्यामुळे मला असं वाटतं की माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये जाऊ नये. त्यांचा जर अपमान होत असेल तर सन्मान आणि त्यांना वागणूक मिळत असेल तर त्यांनी त्या ठिकाणी जायला हरकत नाही आहे. पण ते जातील असं वाटत नाही आणि महाविकास आघाडी त्या जागाच्या याच्यामध्ये फॉर्म्युल्यामध्ये ते बसतील असं वाटत नाही.
पण त्यांना जर का जागा मिळाल्या नाही तर ते स्वतंत्र लढणार.
पण
तुम्ही जसं म्हणताय की एनडीए तुम्हाला जागा दिल्या नाही तरी तुम्ही एनडीए सोबतच राहणार, म्हणजे ते तरी स्वतंत्र लढायला तयार.
नाही, मी आता एनडीए मध्ये आहे. मी आता बाळासाहेबांना असं आहे की ते अद्याप काय महाविकास आघाडीमध्ये नाही. आता मी एनडीए मध्ये आहे. माझ्या पक्षात आहे की लोकसभेत खासदार नसतानाही मला मंत्री बनवलेलं आहे. म्हणजे मला एकट्याला बनवलं म्हणजे सगळं झालं असं नाही आहे. तरी सुद्धा एक माझ्यावर जबाबदारी नरेंद्र मोदी यांनी ठेवलेली आहे, माझा विश्वास टाकलेला आहे. त्यामुळे आता मी त्यांच्याबरोबर एक वैचारिक भूमिका म्हणून मी आहे. सत्तेचं काय मागे पुढे मिळेल नाही मिळेल मिळेल, परंतु मी त्यांच्यासोबत असल्यामुळं मी लगेच जागा मिळाली नाही लगेच सोडणार का असा जरी आपण प्रश्न विचारला तरी मी सहजासहजी त्यांना सोडणार नाही आणि ते सुद्धा मला सोडणार नाही. त्यामुळं एकदम सोडण्याचा विषय नाही आहे. कारण दुसरा अल्टरनेटिव्ह आमच्यासमोर अजिबात नाही आहे.
राहुल गांधी भारत जोडो यात्रा जी आहे त्याचा मुंबईत समारोप आहे. राहुल गांधीच्या भारत जोडो न्याय यात्रेचा मुंबईत समारोप आहे. मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडीचे नेते जे आहेत त्या ठिकाणी एक प्रकारे शक्ती प्रदर्शन आहे.
नाही नाही
वरळीला चैत्यभूमीवर जाऊन दर्शन घेऊन त्यांनी या संपूर्ण सभेचा सुरुवात जी आहे ती केलेली आहे.
नाही त्यांचं त्यांचा आभार आहे. ते दादरला चैत्यभूमीवरती जाऊन जे आले त्याबद्दल त्यांचं त्यांचा आभार मानतो. परंतु त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप आज होतो मुंबईमध्ये.
चार जूनला त्यांचा महाविकास आघाडीचा समारोप होणार आहे. या ठिकाणी आम्हाला ज्या चारशे पेक्षा जास्त जागा मिळवून आम्ही सत्तेवर येणार आहोत. आणि राहुल गांधींच्या यात्रेचा मतामध्ये तेवढं रूपांतर होईल असं नाही. राहुल गांधींना बघण्यासाठी गर्दी नक्कीच जमा होते आहे आणि त्यांचा पक्ष असल्यामुळं आणि इतरही जे लोक जनरल लोक आहेत, मुलं आहेत, महिला आहेत, आमच्या गावामध्ये राहुल गांधी आलेले आहेत, म्हणून त्यांना बघण्यासाठी लोक जातात. माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या सभा या काळामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, संभाजीनगर असेल किंवा अनेक ठिकाणी अकोल्यामध्ये मोठ्या सभा व्हायच्या, त्यांना काही मतं मिळत नव्हती. त्यामुळं मला असं वाटतं की गर्दी जी आहे ती काय मतामध्ये रूपांतर होईल असं नाही. त्यांची सभा मोठी असेल, आता मी मुंबईतून आज नागपूरमध्ये आहे, पण सभा मोठी असली तरी त्यांना फार यश मिळेल असं नाही. काँग्रेस चारशे चाळीस पेक्षाही पुढे जाईल असं वाटत नाही. त्यामुळं यावेळेला चारशे पेक्षा जास्त जागा एनडीएच्या निवडून येणार असा मला विश्वास आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपली महायुती आहे. महायुतीकडे आमची मागणी आहे की रिपब्लिकन पक्षाला दोन जागा द्याव्या, शिर्डी आणि सोलापूरची जागा द्यावी अशी असं पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे. मी माननीय अमित शहा, जे पी नड्डा यांनाही भेटलेलो आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि आज संध्याकाळी सहा वाजता नितीन गडकरी यांच्या यांची मी भेट घेणार आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहे. रिपब्लिकन पक्ष छोटा पक्ष असला तरी गावागावामध्ये रिपब्लिकन पक्षाचे मतदार आहेत. जरी आरपीआय मध्ये गट असले तरी मी घेतलेल्या भूमिकेला पाठिंबा देणारे मोठ्या प्रमाणामध्ये लोक आहेत आणि त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला एकदम अवॉइड करू नये. रिपब्लिकन पक्षाची मतं आपल्याला ट्रान्सफर करायची आहे. आपणाला maharashtra.